आपल्या पण बोरीच्या बागेत फुलगळ होते, पानगळ होते, सेटिंग होत नाही आहे, हा प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला फुलं कशी लागलेली आहेत, फुलाचं सेटिंग कसं करायचं त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. तसंच चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे पुढील सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील. फुलगळ होण्याची अनेक कारणे आहेत. त्याच्यामध्ये वातावरणातील बदल, अन्नद्रव्याची कमतरता, अन्नद्रव्य अपटेक न होणे, अति केमिकल वापरणे, तसेच कमी सेंद्रिय खताचा वापर करणे, एक ना अनेक कारणामुळे फुलगळ होते. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ती सर्व माहिती जाणून घेऊया. नमस्कार, आज आपण भास्कर माने साहेबांच्या बोरीच्या प्लॉटवरती आहे. त्यांना आपण आर पी एस आणि बॅक्टोरीचे दिलं होतं आपलं धन्वंतरी कंपनीचं, तर कसा रिझल्ट आला ते आपण त्यांच्या तोंडून ऐकू. नमस्कार साहेब, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. भास्कर तात्या माने.
बरं, गाव?
रोपळे.
बरं, तुमच्या बागेला काय प्रॉब्लेम झाला होता पहिला?
बागला पाला गळत होता, तवर बी गळून गेला.
हां, तवर बी गळत होता आणि पाला बी गळत होता, काहीच राहत नव्हतं.
पाला गळत कायच राहत नाही.
बरं, त्याच्यानंतर काय केलं आपण?
त्यानंतर तुमच्याकडून जे औषध घेतले त्या औषधानं.
हां, म्हणजे तुमच्या हातात जे आता बॅक्टोरिज किट आहे ते बॅक्टोरिज किट आणि हे आर पी एस शहात्तर हे तुम्ही मिक्स करून वापरलं, ह्याचा रिझल्ट काय वाढला तुम्हाला?
होय. त्याच्यापासून तवर बी भरपूर लागला आणि पाल्याची गळ बी थांबली.
पानगळ बी थांबली आणि तवर पण भरपूर भरपूर लागला.
थांबली. तवर बी भरपूर लागला.
आता बघू शकता आपण शूटिंगमध्ये दाखवलेलं आहे, अतिशय उत्तम असं तवर लागलेलं आहे, सेटिंग चालू झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्यामध्ये जे पॉलिनेशनसाठी आपल्याला जे लागणाऱ्या मधमाशा आहेत, ह्या मधमाशा फार इथं फिरत आहेत. अजूनसुद्धा गोंगाट आपण ऐकू येतोय, बारीक सूक्ष्म आवाज जर ऐकला तर. जबरदस्त असा माने सरांना रिझल्ट मिळालेला आहे. तर तुम्ही खुश आहे वापरून औषध, आणि इतर शेतकऱ्यांना तुमचं काय सांगणं असेल?
होय होय. माहिती दिली त्याला.
माहिती देणार, प्रत्येकाला वापरा म्हणून सांगणार.
डॉक्टर दिली. होय, दिली बी आणि देणार बी.
आणि हे तुमचे पुतणे आहेत का?
ही पुतणी.
बरं, काय नाव साहेब तुमचं?
पोपट माने.
पोपट माने. आता तुम्हाला सुद्धा हे आपण किट दिलेलं आहे आणि तुमचा प्रॉब्लेम पण ह्यांच्यासारखाच होता, पानं गळत होती, फुलं गळत होती, तर तुम्हीसुद्धा वापरा, रिझल्ट चांगला आहे, अतिशय उत्तम आहे. ह्याच्यावरती आपलं जर फ्लोरारिचचा अजून एक हात घेतला तर फ्लोरारिचमुळं अजूनसुद्धा माश्या जास्तीत जास्त आकर्षित होणार आहेत. बॅक्टोरिच आणि आर पी एस खालून सोडल्यामुळं पूर्णपणे ताकद मिळाली पिकांना आणि जेवढं काय अन्नद्रव्य आपण दिलं तर खाली ते फास्टपणे उचललं, स्ट्रेस कमी झाला आणि पानगळ थांबली. तुमची सगळ्यात महत्त्वाचं फुलं चांगली लागली आणि जेवढी लागायला लागली तेवढेच सेटिंग व्हायला लागलं आहे. सॉरी, फुलं गळायची थांबली ती पूर्णपणे. जबरदस्त रिझल्ट मिळाला आहे. तुम्ही औषध वापरून समाधानी आहे का?
होय, समाधान आहे.
समाधानी आहे. बरं, धन्यवाद.